नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. वसंत व्याख्यानमाला समिती लोणावळा यांच्या वतीने दिनांक एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल या कालावधीमध्ये अनेक दिग्गज वक्त्यांची मांदियाळी आपण आयोजित केलेली आहे. या वक्त्यांमध्ये अनेक देशभक्तीपर, त्यानंतर वेगवेगळे संस्कृत विषयावरती गाढा अभ्यास असणारे पंडित अशा वेगवेगळ्या वक्त्यांना आपण आमंत्रित केलेले आहे. समाजमन प्रगल्भ व्हावे या उद्देशानं आपण या व्याख्यानमालेचं दरवर्षी आयोजन करत असतो असतो. या व्याख्यानमालेचं हे बावीसावं वर्ष आहे. यावर्षी देखील आम्ही आपल्यासाठी अनेक वेगवेगळ्या दिग्गज वक्त्यांना वेगवेगळ्या व्या विषयांवर व्याख्यानांसाठी आमंत्रित केलेले आहे. याचा लाभ आपल्या लोणावळ्यातील सर्व सुजाण नागरिक, त्याचप्रमाणे युवा वर्ग आणि आपले विद्यार्थी या सर्वांनी घ्यावा ही म नम्र विनंती आणि हे आपल्यापर्यंत लोणावळ्यातील सर्व नागरिकांपर्यंत ही बातमी पोहोचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. रविवार दिनांक एप्रिल एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये रोज सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळामध्ये आपण या व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. या व्याख्यानांना बहुसंख्येने उपस्थित राहावे ही वसंत व्याख्यानमाला समिती यांच्या वतीने नम्र विनंती.
सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. अठरा एप्रिल रोजी होणारा महत्त्वाचा कार्यक्रम जो गीत रामायण कार्यक्रम आहे तो श्रीराम मंदिर ट्रस्ट आणि वसंत व्याख्यानमाला समिती लोणावळा असा संयुक्त आयोजित आहे. तो अठरा एप्रिलला श्रीराम मंदिर राम मंदिर परिसरात होईल, रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता. आणि मग एकवीस तारखेपासून आपली भोंडे शाळेच्या प्रांगणात होत असलेली व्याख्यानमाला संपन्न होणार आहे. यावर्षी थोड्या वेगवेगळ्या विषयांशी आणि थोड्या वेगळ्या व्याख्यात्यांना आणण्याचा प्रयत्न केला आहे. कुठंतरी बदल घडला पाहिजे आणि लोक आले पाहिजे अशी अपेक्षा आहे. आपण सर्वजण या सर्व कार्यक्रमाची यथोचित प्रसिद्धी कराल असा आमचा विश्वास आहे. ही एक आपली औपचारिकता आहे पत्रकार परिषद. तसं तुम्हाला माहीत झालं असतं तरी तुम्ही केली असती, परंतु भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि काहीतरी प्रश्न तुमच्याकडनं आले पाहिजे किंवा सूचना आल्या पाहिजेत अशी आमची तरी अपेक्षा आहे. किमान तुमच्याकडनं आम्हाला मार्गदर्शन मिळालं तर त्याप्रमाणे पुढं काहीतरी बदल करता येईल, पुढच्या काळात आणखीन सुधारणा करता येईल असं खरं तर आपल्या वर्गाकडून आमची अपेक्षा आहे. आपण वर्षभरात कधीही आम्हाला सूचना करू शकता. आपले ग्रुप देखील आहेत व्याख्यानमालेचे आणि मला वाटतं आपल्यापैकी काही जण त्यावर बरीचशी माहिती देत असतात.
व्याख्यानमालेच्या दृष्टीने जर काय माहिती आपण दिली तर ती त्या त्या वर्षी घेता येईल. पुन्हा सर्व आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार आणि आजची पत्रकार.
देवस्थान भानगरवाडी यांचं एकशे वीस वर्षापूर्वीचं जे राम मंदिर होतं त्याचा जीर्णोद्धार आपण गेल्या वर्षी सुरू केलेला होता. तो जीर्णोद्धार आता पूर्ण झालेला आहे आणि त्या प्रित्यर्थ सतरा तारखेला जी रामनवमी होणार आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता गीत रामायणाचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये मुंबईचे गायक गायिका आणखी निरूपण अनघा मोडक यांचं असणार आहे. तर ह्या गीतरामायणाच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहावं. मंदिराचा जीर्णोद्धार करताना मंदिराचं पुरातत्व जे सर्व शिल्प होतं ते तसंच्या तसं ठेवूनच आपण मंदिर उत्तम तऱ्हेने तसंच केलेलं आहे. म्हणजे पूर्ण पाड न पाडता मूर्ती पण त्याच आहेत, मूर्ती अजूनही तितक्याच तेजस्वी आहेत एकशे वीस वर्ष होऊन सुद्धा. आणि वरचं जे गोपूर आहे ते सज्जनगडावरील जे मारुतीचं मंदिर आहे त्याच्यावरच्या सेम गोपूर आपण केलेलं आहे आणि मंदिर बघण्यासारखं अतिशय सुंदर, सुशोभित आणि प्रेक्षणीय झालेलं आहे. कार्यक्रमही उत्तम होणार आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.